नमस्कार शेतकरी बांधवांनो, हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री घोडेगाव बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता एकदम गॅरंटेड अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत खात्रीशीररित्या घोडेगाव बाजारमध्ये म्हैस विक्रीसाठी उपलब्ध आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी हर्षवर्धन डेअरी फार्म घोडेगाव म्हैस बाजार आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता हर्षवर्धन डेअरी फार्ममार्फत नेहमीच शंभर टक्के अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत खात्रीशीर म्हशी खरेदी विक्री होत असते. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा. हर्षवर्धन डेअरी फार्म घोडेगाव म्हैस बाजार. हर्षवर्धन डेअरी फार्म घोडेगाव म्हैस बाजार. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पंजाब हरियाणाला न जाता आज अ, घोडेगाव बाजारमध्ये खात्रीशीररित्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम गॅरंटेड अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या बोलीत खात्रीशीररित्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी संपर्क करा. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम गॅरंटेड अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या बोलीत खात्रीशीररित्या पाहू शकता समोरची म्हैस तिसऱ्यांदा खाली होणारी म्हैस घोडेगाव बाजारमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे.